आज होता रविवार, मग आम्हाला आज काही कामधंदे नव्हते, काही नव्हते. मग मी आणि माझे दोन रिकामचोट मित्र आम्ही वावराच्या इकडे निघालो. पोट्टेल म्हटलं, का रे काय करतात हे बा, हे दोघं जण म्हणत बोरं खायला जाऊ. हा एक पुरुषून, हा एक गणेश, हे दोघं जण म्हणत बोरं खायला जाऊ. मग आम्ही निघालो वावराच्या इकडे, थडीच्या वावराच्या इकडे. तिकडे आमच्या वावरापाशी पूर्णाची नदी आहे. मग आता जाऊ म्हटलं, काहीतरी बोरं फारं खाऊ, काही संभारण मेथीचे हे आणू, असं म्हणून आम्ही आता कुकडे रस्ता माहीत नाही तरी वावराला निघालो, काऊन की मी लय लय दिवस वावरात जात नाही. आज इकून तिकून चाललो तर लोकांची आता बोलणे खा लागतील, कोणाच्या वावरातून चाललो आणि काय चाललो हे आम्हाला काही माहीत नाही, रस्ताही माहीत नाही. एखाद्याच्या वावरातून कुठून बी काही खूप फोडून जातो, आम्ही निघून जातो. वावरानं आलो तर खरी दुऱ्या लोकत, पण आता टाकला काटे. आता आम्हाला काही सुचून राहिलं कुठून जा लागते, काय जा लागते. या पोट्टेला म्हटलं रस्ता माहीत असेल चला, तर हे पोट्टे पण तिकून आम्हाला रस्ता दिसला. आता तिकून गहू बी करेला आहे. आता यार पोट्टे मागं मागं. आता असं आम्ही कुपा कुपानं इकून काटा काटानं चाललो जटून रस्ता. या गळ्याला मला रिकामचोट पोट्टीला रस्ता दिसला. मग आता मी याच्या मागं मागं, मी याच्या मागं मागं जातो. पण या काट्यात एक अरे मेलेले का मग का पायात काटा धरला. या पोट्टीला मला काही हेन नाही, काटा होतो काही होतो, हे गेले गपकन पुढे. आता मी याच्या मागं मागं जातो. आता इकडे गहू आहे, कोणाचा आहे काय सांगा. ते आता पोट्टे गारा गुऱ्यातून चालले, चपला भरून राहिले, पण मला काही मी चपला भरू देत नाही, काऊन की चप्पल तुटली तर माझी पॅरागॉन आहे, याची कंपनीची नाही. निघालो आता आम्ही असं, पण पट्टू मला बडबड करायची सवय नसल्यानं मला दमही येऊन राहिला. या पोट्टेला काही दम येत नाही, काही नाही. निघाले कन कन. आता यायले काही पण नक्की माहित नाही कुठे जावं लागते आणि काय जावं लागते. हे फक्त पुढे निघाले मला. अरे गोळा रस्ता माहित आहे का तुम्हाला?
नाही.
हा मग चला गोगळे बी ठोकरा खा. अजून एक गोष्ट सांगतो, बाकीचे युट्यूबर आहे की नाही मोटरसायकल फिरतात, आम्ही आमची टीमला रिकाम चढत, आमच्याकडे गाड्या घोड्या काही नाही आहे तरी पण आमच्या वावरात रस्ते नसले आम्ही तिकडेच ठेवले. आता चाललो आम्ही पैदल. या बाय, हा आमचा या गळ्याचा हा गडी जबर आहे आणि हा त्याच्यापेक्षाही जबर आहे. हा आपण तोंड लपून राहिला काऊन की जबरच तेवढा आहे तो. एक लहानशी बोर आहे, बोरीले बोर हात की नाही काही मला काही माहित नाही, काऊन की मी लय दिवसात आलो नाही. पण आता हे पोट्टी निघाले कपा कपा, काऊन की बोरं खायला कातले मागच्या सीझन पासून याने बोरं खाल्लेच नाही. आता इकून तिकून बोरं दिसली, आता बोरीले बोरं हात की नाही हे आम्हाला माहित नाही. पण गणेश बेजा काळजीनं पळत चालला. गणेश बोरं असले तर आम्हाला सांगतो, नाही तर एकटाच खात बसशील. त्या पुढच्या बोरीले लायना बोरीले हे लहानशी बोर आहे, पण त्या बोरीले बोरं असतात. पण हे करसळ बेजा होती, मी लहानपणी खात जातो करसळ लागे, आता गोड झाली तर माहित नाही. अरे बोर पिकेला अडून दुरूनच दिसून राहिले. मागडी बेजा पळत चालला, बेजा काळजीनं बोरं खायला चालला. अरे दुसऱ्याचा वावर आहे, पराठी मोडशील बाबा, बोलणे खायला लावशील, आरामशीरच आहे. बेजा काळजीनं बोरं विचारायला लागला. बोर नाही पट्ट बोरं पिकेल बोर आहेत, चला बोरं खा बरं, चांगले खिशे भरून घरी घ्या रे गळो.
बा बोरं मग पोट्टे आमचे.
काऊन की बाकीचे दाखवले म्हणजे बाकीचे मागतील आता आपल्याला काय आलो तर खरी, पण आता बोरं खास लागतील. पट्ट आम्ही मॅटार रस्ता थांबलो, तिकून तिकून आलो, इकून आहे वाटतं रे, इकून तिकून रस्ता थांबला आलो. पण आता आम्हाला काही माहित नव्हतं, आमच्याकडे पुढे चालले ते, आम्ही आता इकडे खाली उतरलो.
आपण रस्ता पाहत मग.
चाललो चाललो आता अळम धरून इकडे. हे आता आमचं वावर आहे समजा, पण आम्हाला काही पुरा रस्ता माहित नसल्याने याही पट्टेला माहित नाही. हे मागा सरले, मलाही भेव लागू राहिला. आता आटलो घालो आम्ही आता इकडे इचुकाड्याला धाक आहे, पण हे काही समजून नाही राहिलं आम्ही कुकडे चाललो काय चाललो. एवढं मोठा मोठं मोठं टोंगा टोंगा गवत आहे.
इकडून तर रस्ता जरासा दिसून राहिला, पण आमचा गडी म्हणते लेफ्ट साईड मारा. तर त्यांना आम्ही इकडून डाव्या हातावर कललो. डाव्या हातावर कलता कलता उजव्या हातावर असल्यावर आमचा गडी म्हणते डाव्या हातावर कला, आम्ही डाव्या हातावर कललो. हे बा, हा जो रस्ता होता हा बरोबर होता, आम्ही चुकीच्या रस्त्याने आलो, आम्हाला डिझेल थोडं शिल्लक लागलं. आमचा गडी चुलत भाऊ खाली बसेल आहे पंपासाठी, तो इकडून खोटे काही कुकडचं मेथीला नाल्या फाल्यातलं पाणी भरलं. हा हा त्यांना हाती पंप केला. माहित नसते भाई, आमच्या गावचे गुलाबराव भाऊ मेथी धुवून राहिले, पण माती पाणी खराब असलं तरी धुवूनच राहिले ते, ते भाव काही भेटत नाही आज कापसाले. समोर हवा हा ओम्या, हवा हा हसून राहिला, हा कायले वावरात आला काय झाला, दिवसभर धमकी घेतल्या ना. चला आता या आमच्या मागे इकडे वावरात. गुलाबराव भाऊ तुम्ही चालले तुमचा कार्यक्रम, आम्ही चाललो इकून. ओम्या ठेवला आम्ही मागं, आता आम्ही पुढे चाललो. हे बा, आमच्या वावरातला थांबा. इकून टमाटर, या टमाट्याला हात कोण लावला नाही पाहिजे म्हणून ओमनं कूप घालून ठेवला. आता कूपही आम्ही टाइम पडला अर्धा जास्त मोडतो, कारण इकून <clears throat> मेथीत जायला रस्ता आहे. हे बा, हा आमच्या वावरातला बारीक बारीक कांदा, इकून पालक, हे आमच्या गुलाबराव भाऊचे पालक आहे. कांदा गुलाबराव भाऊचा आहे, त्याच्यामुळे गुलाबराव भाऊ काही आमच्या पालकीला हात लावू देत नाहीत. आम्ही चाललो काळजी ना, नाही घेतलं तरी तो माणूस म्हणे आमच्या वावरातली तुम्ही पालक उपटली. त्याच्यानं आम्ही आता शेजारी पटापट बोरी खायला चाललो. एका बोरीचे बोरं खाल्लं, आंबट असल्यानं आमच्या माणसाचे काही मन भरले नाहीत. हे बा, आता हे लागली इकडे तूर. हे तूर एवढी लपकली की याच्यात डायरेक्ट कायचाही भेव आहे. पण आम्हाला ओमनं सांगितलं होतं की या तुरीत मोह आहे, पण आता तो मोह काही दाखवणार नाही आम्हाला. आम्ही शॉर्टकट मोडतो कुकडे याचं. चला डायरेक्ट तुरी तुरी नाही बा. भेव लागे जोगती तूर आहे. आणि या तुरीत पाहून घ्या, तितर आहेत, बाटर आहेत. तेव्हा तित्रे हिंडून राहिले. तुम्हाला तित्रेची ओळख आहे की नाही काय माहित, पण आम्हाला, आम्ही इकडे थडीत रात दिवस वावर आहेत, आम्हाला ओळख आहे. तर नाही, आता आम्ही पुढे चाललो. हा, शेंगाई भरपूर आहेत तुरीच्या. हे बा, आता हा इकडे मुया आहे, या मुया, हे बा, मुया तुम्ही पाहिलं नसेल तर मुया असा असते, पण घ्या. टाइम पडलेला, आम्ही हा संध्याकाळी घरी जाता जाता उठून नेतो सध्या जरा बरं ना. हा बा, तूर माणूस दिसत नाही, एवढ्या तूर झाली थडीच्या वावरात. हे बा, हे सगळे मुये जात, मुये पाहिले नसतील तर पाहून घ्या बा. हा दोन टांग्या मुये आहे. हे मेथी होती पण मेथी वाया गेली. आता आम्ही चाललो पुढे. हे तुम्हाला थोडंसं मिरचीचं रोप दिशीन, हे आम्ही पेरासाठी आणलेला. हा बा, हे कायचं बी आहे? मिरचीचं रोप आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर पाहून घ्या कसं असते तर. आता चाललो आम्ही पुढे. भेव तर लागून राहिला, पण आता हिंमत करू आम्ही पुढे जायची. काही इजुकाट असो काही असो, आम्ही काही भिऊन नाही राहिलो. हे बा, हा गांजर गवताचा रस्ता आहे, यातून की तुम्हाला रस्ता दिसत नाही, पण आता आम्ही चाललो, काऊन की इलाज नाही, जा लागते इकूनच. बोरं खायचा नाद पुरा पुरा करायचा आहे आम्हाला. टाइम पडलेला आहे आम्हाला. इकडं काय होईन याचं काही सांगता येत नाही. भाटी भलकंसं पाणी होतं, मागडीला काय माहीत नव्हतं, पण मी त्याला सांगितलं, एवढे पाईप आहे, पाईपावर पाय देऊन निघून असे पद्धतशीर ओले न होता इकून या. तरी आमच्याकडे हुशार आहेत, मागा मागा येऊन राहिले. आता चाललो आम्ही पुढे इकडे. हे बा, आता तूर भलकशी लागली आहे, तुरीत कायच करा.
भैया भेवला की काम आहे. आमच्याकडे कंचना कंचना गुराले बा, भेवला गुराला येईल, पण आता हे बा खाली मान घालून चालले. हा बा, हा पुरा कंचना आहे बरं. हे लोक, हे बा, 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 कसा गडी आमचा एन्जॉय करू राहिला. आम्ही असं फक्त इकडे एन्जॉय करा म्हणून आलो. टाइम पडायला आम्ही भंडारा करायला येऊ शकतो, याचं काही सांगता येत नाही, पण आमच्या घरी पीठ नसल्याने आम्ही ते राहू दिलं. <clears throat> आता आम्ही चाललो असे अरे फुकट फाकट शेंगा फेंगा खायला आम्ही इकडे आलतो पट्टो, तुम्हाला सांगतो आम्ही. आता आमचा गडी जो आहे की नाही गणेश, हा याच्यावर काही तुरई शेंग नाही, हा फक्त कापूसच कापूस उत्पादक शेतकरी आहे. त्याच्याने हे तुरीवाले जिकडे आम्ही इकून आलो. आणि तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवतो. इकडे आला पा पुढे आमच्यावर हे बा, इकडे अजून मेथी आलो काय, तेव्हा ते आमचे रामा लक्ष्मण भाऊ काही काही पेरून राहिले. जरा गोटी बसेला ते नाही, एवढं डुंगं पेरलं. आता ते सातीवर आणायच्या तयारीत केले. चुपचाप हरभरा खाऊन राहिले वाटते इकडून. काहीतरी कांदा कापू राहिले. ते संभारे काढला जरा भराने, ते आपल्याला सातीवर दिसतात. आम्ही तुम्हाला तुमचा व्हिडिओ टाकतो जरा भरानं. हे जे वावर तुम्हाला दिसू राहिले, हे आमच्या गळ्यात आहे डबलू पाणीपुरीवाल्याचं. हे हा तिकडे पाणीपुरी याच्यातच धूम आहे, पण याचा हरभरा तसाच तसा मागं राहिला. त्याला आता घरी गेल्यावर आम्ही सांगेन की हरभरा इकडे लक्ष दे, पाणीपुरीच्या इकडे कमी लक्ष दे. पाय ना, आमच्या गडी आली की याले झोके खेळतात. हा एवढा पाय ना खतरनाक इलेक्ट्रॉनिक आहे, याले कोणत्याही बगर लाईनचा हा चालते. आणि पट्टे तुफान मजा याच्यावर घेतात, पण तो आता तुटेल असले ना आमच्या गळ्याला गणेशला काही याची मजा घेता आली नाही. तो नांदी आहे मजा घ्यायच्या, पण त्याला कधी जमून नाही राहिलं, त्याच्यानं त्यानं सोडून दिला. हा आमचा गणेश. याला निंब आहेत, पण आमच्या गळ्याला काही दिसले त्याच्यानं मागं सरला, त्याची काही हिंमत होऊन नाही राहिली, काट्याला घेऊन राहिला. पण हे बाय मला दोन चार निंब दिसले, मी तर हे घेतोच. काही झालं तरी मी आता 10-15 निंब घरी, तरी 10-15 निंब आता नेतो. हा गणेश नेऊ की ना नेऊ, तो मागून राहिला, पण मी काही त्याला देत नाही, काऊन की तो तोडून नाही राहिला. मी काय ते तोडून देऊ, तो त्याचं तर पाहत बशीन. आम्ही आमच्या हातानं पुरुषांनी तर भिडलो चांगलं. हे बा, आमच्याकडे डायरेक्ट विचार वर चढून आला, मोठे मोठे मला देतो, लाईन लाईन तू घेतो. अजून जे काही खाऊन राहिलो, हे आहे पुरं खोकल्याचा धन, निंबई खोकल्याचा धन आहे, सर्दीचा थंडीचा मोसम आहे. बोरही खाल्ले, निंबही खाल्ले. आज पुरे आम्ही तिघे जण बेदम खोकलतो, डॉक्टरचा फायदा करून टाकतो. ताळे डॉक्टरचं गर्दी कमी असले आम्ही गर्दी वाळ्या ना द्या. तुम्ही नदीतले रस्ते जर पाहिले ना, तेव्हा एवढं खतरनाक डेंजर रस्ते असतात, तेव्हा कुचरा काचरा असतात, बेजा भेवला काही काम, भेवला काही काम असतात. पण यात माहिती आहे का, छातीला माती लावून चालावं लागते. इकडून डुकरे असतात, लईनही असते. हे बाय पेटा पाटा असेच उघडे असतात, यात मोही असते आणि डुकरे असू शकतात. तुम्ही आले तर मोठ्या जबर या ना या, नाही तर तुमचं हे मग माहीत जर नसलं तर मग काही वांदा नाही, मग बेकार काम आहे. बाबा आठ लोक तर आलो, पण आता हे इकडे रस्ता पेंडिंग आहे, त्याच्याने इकडे काही जाता येत नाही. हा खूप या रस्ता आहे, या रस्त्याने जावं लागते. या रस्त्याने जर चालायची हिंमत असेल तुमची, मागा मागा या, नाही तर मग तुमचं काही खरं नाही आता. हे असं जावावर उचललं, आता याच्या खालून आम्ही चाललो. आम्हाला असं वाटलं झटका मशीन लायला, आम्ही बेजा भेलतो, पण आता काही घेऊन नाही राहिलो. आता आलो इकडे, दोन्ही इकडून आम्ही कोणला गेलो, इकडे बी जावा आणि इकडे जावा. आता नदीत तर जावं लागते पाणी प्यायला, पण कसं जा विचार पडला त्याच्यानं आता आम्ही डबल इकडे येऊन असं इकून कुलून या नारळ झाडापासून अति आलो. अतून आता डबल एक खेप उचलून आम्ही वावरात खाली पाणी प्यायला जातो. हे बघा, तुम्हाला नदी दिसून राहिली, हे पूर्ण आहे. आता आमच्याकडे एक एक जण याच्या खालून नेऊन राहिले, त्याच्यानं आता आम्ही याच्या मागच मी बी चाललो, काऊन की झटका लागला तर पहिले यायला लागेल, मला काही लागणार नाही, त्याच्यानं मी यायला पुढे घातलं पाणी.
बाकी आता आम्ही आलो, ते उतरलो. हे इकून मासोळीच बासन लायला, इकून यात मासोळ्या सापडतात, पण आमचा गडी पाणी प्यायला नांदी भिडला आहे. आता गेला एक जण पाणी पिऊन आला, हा दुसरा गडी आमचा पाणी प्यायला उतरला. आता याला काय सांगा, पाणी पिता येते की नाही, तर ताण बेजायला गेला, पण पाणी प्यायचं काही सुचून नाही राहिलं. पण तो उतरला खाली पाणी प्यायला, एक तर पहिले तोल गेला त्याचा, पण तो पाणी पिला, तोल गेला तरी पाणी पिला, त्याचं काही खरं नाही, तो डायरेक्ट पाणी पितेच. काही झालं तरी तो पाण्यात नांदी गेला पुरा, कारण ताणला त्याला सगळ्यात जास्त त्यालाच ताण लागली होती, आमच्यापेक्षा दोघांपेक्षा त्याला जास्त ताण लागली होती. त्यानं 10-12 आमच्या दादा पाणीच पिऊन घेतलं, पूर्ण पाणी कमी करून टाकलं.
चला, आमचा तिसरा माणूस पाणी प्यायले. या माणसाला सांगा, काय सांगा, पिता येते की नाही पिता येत पाणी. आणि हा माणूस आहे भुई, याले आहे पैन, याले काही टेन्शन नाही. पाहून घ्या ते कसे पाणी पितात, पहिले गुन्हा घेणा करतात.
जातीचं भुई आहे म्हणा, पयाचं काही वांधा नाही.
ते ह्याच जातीचे भुई पाण्यात पडले तरी पोहून घेऊ शकतात, कारण की त्याला आहे पैन. हे पहिले जावं आहे मच्छीचं लावेल एवढं. काय पाणी पिऊ राहिले. काव, कसं आहे पाणी?
पूर्णाचं पाणी एकदम जबर आहे. या पाण्यासारखं पाणी कुठे ऑल इंडियात नाही. आरोचं पाणी असं तुम्हाला कुठेच भेटणार नाही, एवढं जबरदस्त पाणी आहे. तुम्हाला लागलं तर पिऊन पहा जरासं. आले कधी मला भेट जा, मी तुम्हाला पाणी प्यायला आणेन. पूर्ण एकाठी झेवचे झाड हे सगळ्यात पहिले जास्त बेजा दाट होते. आता हे पहिले आता हा बैल मांगार मारायला येऊन राहिला, तो काय व्हिडिओ काढायला पुढे पुढे येऊन राहिला काय काय माहीत, त्याचं त्याला माहीत, पण तो मांगार आलता. आणि म्या तुम्हाला हे झेवचं झाड दाखवलं, हे बेजा दाट असतात आमच्या नदीत. आता एकही दिसून नाही राहिलं, काऊन की बरेच दिवस हे झाडं मोडले. तरी पण मी तुम्हाला आता एकटं राहायला आमच्या वावरापाशी तुम्हाला दाखवून दिलं, म्हणजे तुम्हाला पुढे दिसू की नाही दिसू, हे पाहून घ्या. नदीकाठचे रस्ते आता तुम्हाला आम्ही इकून तिकून बेजा हुसक हसक करून आलो. आम्हालाच काही रस्ते दिसून राहिले, पण तरी तुम्हाला सांगतो, आमच्याकडे एवढे पॉवरफुल आहेत की मागं मागं गवता गवताने येऊन राहिले. हे लगे काय भेव नाही, मला तर बिलकुलच नाही भेव लागून राहिला, पण आता सांगता कोणाला येत नाही. पण आता आम्ही भेट जसं खुमट्या खामट्याला चढून असं वर चढून राहिलो. हे बा, एवढे डेंजर रस्ते असतात इकडचे. हे बा, सध्या सडला पायाला, पण मला वाटलं काय आणि काय नाही. त्याच्यानं मी तर भेलोच, माझ्याकडे बी भेले. पायपा पायपाला धरता मी असं वर आलो, वर आलो, रस्ता तर दिसून राहिला, पण हाय की नाही अजून काही खरं नाही. हे बा, चाललो आता आम्ही पुढे पुढे. पण मेले एवढा खतरनाक डेंजर असा तुम्हाला कुठेच दिसता पडणार नाही. पण हे बा, हा आता कायचा रस्ता हे मलाही माहीत नाही. हे बा, यानं का मामूजी जात की सशा सुजा जातात, जंगली जनावर जातात, आम्हाला काहीच माहीत नाही. हा, मग रस्ता नसेल तो पट्टो मला वाटते अजून तिकडे कुदा लागते आणि तिकडून वर जा लागते. काऊन की आता हे बा, हे हा रस्ता दिसून राहिला, इकडे पुरं पुरं बंदच दिसून राहिलं. मग रस्त्यावर आलो वाटतं आपण. पण हे बा, पट्टो अटी आलो, या बोरीला दोन चार बोरं पिकेल दिसून राहिले. पण आम्ही ज्या बोरीसाठी आलो ते बोर मला अजूनही दिसले नाही कुठे आणि काय आहे. चला, आम्ही एक काम करतो, या बोरीने आलो, या बोरी खालून या रस्त्याने इकडे असं निघून जातो. त्याच्या मागडी पुढे बोट दाखवल्यावर गपकप निघला. हे कायची असू शकतात पुरुष, याचा काही वांधा नाही. हे डायरेक्ट तुला भेव लागू राहिला, तू कोणाला सांगू नको, काऊन की गपगप याच्या मागं चाल.
घासत पुसत कुकूनही चढून राहिला, काऊन की त्याला पुरं टार्गेट दिला आजचं हे जंगल हिंडून यायचा. तो डायरेक्ट घसरला, घसरू शकते तो घसरून राहिला. आमची काही ताकद होऊन नाही राहिली त्यामध्ये. पाय बी तिरपे तारपे पुरू राहिले, काऊन पुरू राहिले हे काही आम्हाला माहित नाही. तो काही जेल आहे की नाही जेल आहे त्याचं त्याला माहित, पण तो सांगू राहिला मी जेल आणि आपल्याला हा जंगल हिंडायला लागते. त्याच्यानं आम्ही आता हे बा याच्या मागं मागं माझी गडी चालला, या गाडीच्या मागं मी जातो, पडलो तरी कबूल, पण आता याच्या मागं जातोच. तर आमचा एक गडी डायरेक्ट तरी पोहोचला, नाचून राहिला आम्हाला पाहून. आता हा गडी तर याचं काय सांगता काय नाही, काय करते काय नाही. याच्या मागं आता मी निघलो निघलो. तर आम्ही आता हे असं आलो. आता हे असं येता येता याले गणेशले काही जमलं नाही, पण मला असं वाटतं मला चालता येऊन राहिलं. त्याच्यानं आम्ही पटपट इकडे चढलो. मा इकडे मापुढे तसाच पटपट चालला गेला. आलो घरी आता आम्ही. हे बाय पट्ट तुम्ही कधी आले तर हे पुरा जंगल का खतरनाक एरिया आहे बरं हा, असा लय डेंजर असते. पण आता आम्ही लय दिवसात आलो, आम्हाला आता हरी घेऊन राहिला, भेव बी तेवढाच लागू राहिला. हे पाय, हे जंगल, हे रस्ते कुठच्या कुठे, याच्यात काय राहण्याचं काही खरं नाही. तरी आम्ही आता कुकडच्या कुठे निघायचा प्रयत्न करलो. आमच्याकडे आता आमच्याकडे काही रस्ता इकडून दिसला नाही, पण जा लागतं मला त्याच रस्त्यानं. अबे हा रस्ता झाला वापस आपला, या रस्त्यानं काही तू नांदी येऊ नको. <laughs> तर तू डबल त्याच नाल्यात वापस चालला. इकडे तू आता काळजी काही करू नको पुरुष, मी सांगतो तसं ऐक तू, काऊन की तिकडे गेलो की तिकडून तोच नाला डबल वापस लागू राहिला, त्याच्यामुळे तू त्यात चनशीन पळशीन तिकडे वापस ये. आम्ही सांगतो तेवढं ऐक. तेव्हा तू आपला गडी डायरेक्ट तिकडून डबल कुठच्या कुठे गेला, दिसला वाटते त्या रस्ता, तो बेजा काळजीने गेला, मग दुसऱ्या इकडे त्याच्या मागं गेला. आता मला त्याच्या मागे जाणं भागच आहे. तर काय सांगा कुठलं गेला, काय गेलाय का तो वर? हे जरी चांगलं झालं की मागाचा रस्ता दिसला आता, नाही तर आम्ही इकडे चेंजलो होतो. आता हे डबल कुकडच्या कुकडे काहीच नाही, पण पोट्टे आम्ही एवढा मॅडा वाटत पुढे न जाता आम्ही डायरेक्ट इकडे असं फिरून इकडून वापस आलो, मग आम्हाला कुठे तो रस्ता दिसला. पण मला असं वाटते याच्या मागं मागं जावं लागेल आता, इलाज नाही, काऊन की रस्तेच नाही. आता हे पाय, आलो रस्ता दिसला, मागडी वर चढला, मी याच्या मागं मागं आलो, दिसला रे गोळ आम्हाला रस्ता, आम्ही बाहेर निघलो. बाहेर कुठे निघलो आता हे आम्हाला माहित नाही, पण मला असं वाटतं की आम्ही बेजा परफेक्ट जागेवर निघलो. निघालो रे बाहेर. हे बा बट्ट, आता आम्ही आलो बोरीच्या याच्याजवळ, पण हे बोरच नसून डायरेक्ट बोरीचं बन आहे. कुकडे गेलो तिकडे बोरीचं झाडच झाड आहे. अंदर कुकडे काय कुकडे जायला रस्ते आम्हाला काहीच माहित नाही. वावर आमचेच आहेत, पण आम्ही आता इकडे हिंडलो नाही. आज लोक डायरेक्ट हे आम्हाला इकडचं माहित नाही. मी लय मोजका वावर देतो, कमी वावर देतो, त्याच्यानं मला काही हे पुरं पाठी इकडचं माहित नाही. पण बोरा इकडच्या दोन तीन बेजा गोड होत्या. आम्ही लहानपणी या बोराच्या झाडाखालीच खेळून हेच बोरं खाव. पण आता ते कोणची बोर आहे मला वैखूही नाही उरले, कारण बोराच तेवढा दाट झाल्या. आता पोट्टेला इकडे आणलं घरी, पण इकडे काय येईल कुकडे हिंडू हे मला समजून नाही राहिलं, काऊन की बोराच तेवढ्या दाट झाल्या ना बेजा इचुकाड्या. ह्या बाय कबूतर गिबूतर ऐकून याच्यात, याच्यातून जंगली जनावर निघतात. नदीचा काठ असल्याने इचुकाड्या काही सांगता येत नाही, त्याच्यात रिस्क लय मोठी आहे. मी पोट्टेला काही अंदर हिंडून नाही राहिलो. आता याच्यातही बी इकून आम्हाला जायचा एवढा भेव लागू राहिला की डुकरे असू शकतात. आमचा एक तिसरा गडी मागत राहिला, आता त्याला विचार पाहा लागेल, काऊन की आम्हाला भेव लागू राहिला. तो तिसरा जण आमच्या संग नसल्या आमच्याकडे पाहत असं मने मनात बेजा काळजीन पळत पुढे निघाला, पण तो आम्हाला पुढच्या वाटीत दिसला. तो मला वाटते आमच्या वावराच्या बाजूने बाशेचं झाड आहे. आता हे बाशेचं झाड आम्ही बाशा झाडाखाली येऊन तुम्हाला बाशा झाड झालं दाखवून आलं. हे एवढं दाट झाड असते की ज्यात तुम्हाला काही हे दिसता येत नाही. आमच्याच वावरापाशी एकच झाड आहे, त्याच्यात आम्ही तुम्हाला दाखवून दिलं. आता हे बा नाल्या नाल्यान सारी चौकून आमच्या नदीच्या काठान सारी तूरच तूर आहे. तूर खाता खावायला नाही एवढी तूर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की डुकरं, कुत्रे, मांजरं सगळे जनावर आहेत, जंगली जनावर, गावठी जनावर आहेत. त्याच्यानं आम्हाला लागू राहिला भेव आता. आणि आमच्याकडे करू राहिले पटपट घरी जायला, काऊन की बेजा बा धाकी पडले. गडीचा आमचा मगापासून तोंडच लपून राहिला, फक्त <laughs> नाचून राहिला तो बी तोंड तुम्हाला फेस टू फेस होऊन नाही राहिला, काऊन की त्याला लागू राहील सरम. आणि आमचा गडी बा याने तोंड तिकडे करून घेतलं, काऊन की या दोघांनी तुमच्या संग काही बोलायचं नाही, काही नाही. हे तुमच्यावर नाराज आहेत. पटपट लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जोपर्यंत सबस्क्राईब करत नाही, हे तुम्हाला तोंड दाखवत नाही, हे बेजा डेंजर आहेत. आता आम्ही भाई वावरात पोहोचलो. आता ह्या पहा, हे इकडे आमचे पोट्टे आमच्या घरच्या वावरातला शेपूची भाजी काढून राहिली. इकडे मेथी आहे, इकडे गाजर आहे, तिकडे संभार आहे, मुया आहे, मिरची आहे. त्याच्यात आमचे पोट्टे खपा खपा आता मिरच्या गिरच्या घ्यायले. त्याला त्याला भाजीपाल्याला भिडले. ह्या बा गणेशनं लय मोठी शेपूची भाजी घेतली, मी शेपूची भाजी घेतली, पुरुषाने शेपूची भाजी घेतली, तो भाजी तोडून राहिला. हा आमचा गडी बा काय म्हणते, ताजी ताजी मेथीची शेपूची भाजी उपटून राहिलो. म्हणजे शेपू आहे, गाजर आहे, इकडे मेथी आहे, मिरची आहे. आता आम्ही हे सगळे भाजीपाला घेतल्यावर तुम्हाला अजून जरा भरानं सांगतोच, काऊन की आता भाजीपाला तोडता तोडता तुमच्या संग काही बोलता येत नाही.
हे पहा गडी बघा काय. हे पहा ना किती झपाट्यानं भिलले घ्यायले बस झाली हो. फाटा लागतो ना दादाचा.
हा इकडे रात दिवसा इकडे वावरात असते आमच्या, आता त्याची सोय चालू आहे. इकडे यानं स्प्रिंकलर लावून ठेवले. हा गडी आता वावरातच आहे. यानं आम्हाला इकडे शेपू दाखवले, आता आम्ही शेपू तोडतो. आमचा गणेश काका काळजी न शेपू तोडायला भिडला. आमच्या पुरुषाने एक मेथीची गड्डी तोडली, शेपूची भाजी तोडली, मेथी तोडली, मुया घेतला. बाजारात झाला डायरेक्ट. आता पट्टीला काही भाजीपाला आणायचं काम नाही. लहान्या भावाने एक डायरेक्ट मुया आमच्याकडे आणून दिले. ह्या जबर मोठे मोठे मुया आहेत. हा माझा पोट्टे पुढे उपट्याच्या नादी लागेला. एक पुरुषासाठी याच्यासाठी घेतो रे. आम्ही निघालो घरा रस्त्याने. हा ताजा ताजा हिरवा गार गड्डी भर संभार. इकडे आमच्या गावात पाहून घ्या डायरेक्ट मेथीचा भारा, शेपूचा भारा, मुये, पालक. फक्त आता पनीरचीच कमी आहे. जातावर पनीर आणले की झमकवलं समजा. आमच्या गडी गठोडा बांधून डायरेक्ट त्या पाठीवर लमकून घेतलं. भाजीपाल्याची काहीच वांद नाही. आमचं एकदम जबर बघायची एरिया आहे. घरच्या वावरातलं असले आम्हाला काही कोणी म्हटलं नाही. हे बघून घ्या तुम्हाला, हा आमचा मुया आहे. डायरेक्ट आता मस्त घरी जाऊन मस्त सुपर भाज्या भाज्या जमकवतोय. हा घमघम वास येऊ राहिला संभाराचा, एवढा ओके संभार आहे. त्याच्यानं आज तुम्हाला आम्ही थडीचा वावर दाखवायला आणलं. लय काही आहे आमच्या आणलं नाही गेलं, काऊन की आम्ही थैले नाही आणले बा. तुरी शेंगाही आमच्या खिशातच आहेत. इकडे पहा आमचा जांबा ऊस आहे, तिकडे पपई आहेत. एवढा भाराभर आम्ही गांजर मुया लागे भाजीपाला आणला. आता आम्ही निघालो घराच्या रस्त्यानं. आता गाडीपाशी आलो. हे बा, मी गाडीवर बसलो समजा. आता हे गाडी चालू केली. आणि आमची गाडी आता हे दोन सोबती झाला बसा रे पटकन गाडीवर. हे बाई दोघे जण आम्हाला गाडीवर बसायला तयार झाले दोघे. अरे थांबा 2 मिनिटं, मला गाडी बदलू दे. आमची गाडी एवढी हरकिलात की पहिले गाडी पलटायची आणि गाडीवर बसले. आता बाकीचं हे रेकॉर्डिंग गडी घेते, बाकीचं मी बडबड मी करतो.
पायजा संभारण ती पडेल मागे द्या.
हे संभार हे तू मला वाटते चालत आत जोडतात, कारण की पडलं तर तुम्हालाच बोलशील.
आमच्या गाडीला रिव्हर्स गिअर नसले तर आता गाडी मागा मागा थोडीशी हाताने जोडा लागते, त्याच्यामुळे काही टेन्शन तुम्ही घेऊ नका. मागा जर गड्ड्यात गेली तुम्ही मला सांगता की मागा गाडी गड्ड्यात गेली. आमची दोन गाडी नवीन राहणार असले आम्ही त्याच्या हाती काही गाडी दिली नाही, काऊन की ते चालवता येत नाही. समजा पडलं गेलं ते मारणार असेल, कारण मोठा मी जा सारे जण मला शादू देईन, हे तर शादू देईन, शादू देईन, याच्या घरचे मला शादू देईन. त्याच्यानं आता आम्ही आणि आमच्याकडे बा काय ना.
सरक माग. समजो समजो मला दिसत माझा.
चला चला घरी मंडळी, चला आता आमची अशीच तुम्हाला हा व्हिडिओ थांबवतो, तुमची रजा घेतो आणि आता व्हिडिओ थांबवतो. आता पुढच्या व्हिडिओत लगेच भेटू. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्याकडे लवकरात लवकर आमच्या चॅनल मोनोटाईज करा. चला बाय.